नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डी ए म्हणजे महागाई भत्ताबाबतचा निर्णय येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांबाबतीत हा महत्त्वाचा निर्णय कशा पद्धतीने या अधिवेशनामध्ये होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डी ए महागाई भत्ताबाबतचा निर्णय येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार. पहा, राज्यातील शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के महागाई भत्ताचा लाभ हा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. बघा, पावसाळी अधिवेशनाला दिनांक सत्तावीस जून पासून सुरुवात होतो आहे. बघा, या आपल्या पावसाळी अधिवेशनाला जे सुरुवात होत आहे ते तारीख आहे सत्तावीस जून पासून या अधिवेशनाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार आहे. यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून निर्णय घेतले जाणार आहेत. तर राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दिनांक अठ्ठावीस जून रोजी या ठिकाणी पाहू शकता विधिमंडळाच्या विधिमंडळाच्या दोनही सभागृहामध्ये मांडले जाणार आहेत. बघा, यावेळी पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै या तेरा दिवसात कामकाज चालणार असून दिनांक एकोणतीस जून रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील विधिमंडळाचे कामकाज सुरू राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये शेतकरी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा निघणार असल्याच्या चर्चेला उधाण आले आहेत. बघा पुढे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीवर निर्णय. महाराष्ट्र राज्यातील शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच निवृत्ती वेतन धारकांना केंद्र सरकारने दिनांक एक जाने जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेल्या या चार टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय सदर हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. जानेवारीपासूनचा मिळणार डी ए फरक. सदरचा वाढीव हा डी ए जानेवारीपासून लागू करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीतील डी ए फरक मिळणार आहे.
पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै या कालावधीत होणार असल्याने तीस जूनपर्यंत डी ए वाढीचा निर्णय घेतल्यास राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतनासोबत डी ए लाभ लागू होईल. एकूणच बघा, अशा पद्धतीने या हिवा या पावसाळी अधिवेशनामध्ये हा राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डी ए महागाई भत्ताबाबतचा निर्णय येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.